अमित शहा मंगळवारपासून पुन्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. नागपूरमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्या बैठकीत त्यांनी कार्यकर्त्यांना व बूथ प्रमुखांना बुस्टर डोस दिला. लोकसभेला फटका बसल्यानंतर आता विधानसभा होशमध्ये लढवायचा सल्ला शहांनी कार्यकर्त्यांना दिला. अमित शहा मंगळवारपासून पुन्हा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. काल सायंकाळी उशिरा त्यांनी नागपूरमध्ये कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्या बैठकीत त्यांनी कार्यकर्त्यांना व बूथ प्रमुखांना बुस्टर डोस दिला. ते म्हणाले, मी राजकीय बोलायला आलो नाही, मी फक्त कार्यकर्त्यांशी बोलायला आलो आहे. महाराष्ट्राची निवडणूक देशाच्या राजकारणावर प्रभाव टाकणारी आहे. कलम 370, तीन तलाक असे धाडसी निर्णय घेतले. देशात घुसलेल्या पाकिस्तानी आतंकवाद्यांना थांबवायला कुणी नव्हतं, मोदींनी स्ट्राईक केली आणि आता सगळं थांबलंच. आमची अर्थव्यवस्था देशाची पाचवी अर्थव्यवस्था बनवली. हेच कायम ठेवायचं असेल तर कामाला लागा. मराठवाड्यात 48 पैकी 30 जागा जिंकायच्या आहेत. कार्यकर्त्यांशी संवाद साधताना पुढे म्हणाले, ही निवडणूक जोशमध्ये नाही तर होशमध्ये लढवायची आहे. निवडणूक जिंकवायचं काम कार्यकर्ता करतो. मराठा आंदोलनाची चिंता करू नका, ते सरकार आणि फडणवीस बघतील. आमच्या वेळी 3 आंदोलने सुरू होती, तरीही आपण जिंकलो. आगामी विधानसभेची रणनीती कशी असावी याबाबत बोलताना शहा म्हणाले, प्रत्येक बूथवर 10% मतं वाढवायची. नवरात्राच्या पहिल्या दिवशी मंडळ पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायची. दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत सगळ्या बूथवर एक राऊंड मारायचा, रॅली काढायची. त्यानंतर ज्या मंदिरात पुजारी असतील त्यांच्या पाया पडून श्रीफळ देऊन यायची, त्यांचा निवडणुकीसाठी आशीर्वाद घ्यायचा. लोकसभेला फटका बसल्यानंतर आता विधानसभा होशमध्ये लढवायचा सल्ला शहांनी कार्यकर्त्यांना दिला. ते म्हणाले, मविआतील पक्षांची चिंता करायची नाही, मत वाढवण्यासाठी प्रत्येक घरात जायचं. पदाधिकारी कार्यकर्त्यांचं भांडण मिटवा. आजपासून निवडणुका चालू झाल्या असं समजा. प्रत्येक बूथवरील विरोधी कार्यकर्त्याला भाजपमध्ये घेऊन या, विजय तुमचाच होईल. हे सगळं केलं तर मराठवाड्यात 30 जागा नक्की येतील. ज्यांना आंदोलन करायचं त्यांना करू द्या, निवडणूक जिंकायची सवय लावा. मी 3 निवडणुका वाघाच्या तोंडातून जिंकल्या असं म्हणत शहांनी कार्यकर्त्यांना बूस्टर डोस दिला.